खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
यरनाळ नूतन ग्रामपंचायत इमारतीचे उद्घाटन अखेर थाटामाटात. निपाणी तालुक्यातील यरनाळ येथे नूतन ग्रामपंचायत इमारतीचा उद्घाटन सोहळा नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांच्या हस्ते पार पडला. त्यांच्या हस्ते फीत कापून इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं.
या उद्घाटन सोहळ्यासाठी पालकमंत्री सतीश जारकीहोळी उपस्थित राहणार होते. मात्र काही कारणास्तव ते यरनाळला पोहोचू शकले नाहीत. त्यानंतर उपस्थित प्रियांका जारकीहोळी, युवा नेते सहकाररत्न उत्तम पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, माजी मंत्री वीरकुमार पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते फलकाचे अनावरण करण्यात आलं. आपल्या मनोगतामध्ये सर्व नेत्यांनी भाजप आमदारांवर कडाडून टीका केली.
यरनाळ गावचं एवढी चर्चा झाली, वादग्रस्त एक प्रसंग या ठिकाणी निर्माण झाला आणि या वादग्रस्त प्रसंगाच्या माध्यमातून, कशाच्या माध्यमातून का असेना, परंतु यरनाळ हे गेल्या 8-15 दिवसामध्ये सगळीकडे चर्चेत राहील. खऱ्या अर्थानं आपल्याला या लोकोपयोगी कामामध्ये सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी महत्वाचा आहे. संभानी सांगितलं आपल्या प्रास्ताविकमध्ये आणि संजूनी सुद्धा सांगितले की कुठल्याही लोकप्रतिनिधींचं या नवीन इमारतीमध्ये कुणाचंही एक रुपयाचं सहकार्य या ठिकाणी नाही. नरेगा योजनेअंतर्गत हा इमारत या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थानं एक गव्हर्नमेंटचा प्रोटोकॉल असतो आणि त्या माध्यमातून या इमारतीचं उद्घाटन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. त्या वादग्रस्त विषयाकडे मी जाणार नाही, परंतु स्थानिक ग्रामपंचायतीचा मुख्य जर कोण असेल तर ते ग्रामपंचायतीचा अध्यक्ष हा मान कोणीही घेऊ शकत नाही आणि त्यांचा मान राखणं आपलं कर्तव्य आहे. आम्ही सुद्धा आज अनेक माध्यमातून या ठिकाणी बसलेल्या सर्व नेत्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून कायमस्वरूपी यरनाळ ग्रामपंचायतीसाठी काही ना काहीतरी आपल्या सगळ्यांचं योगदान या ठिकाणी आहे. परंतु ज्या गोष्टी ज्यांच्या हस्ते व्हायला पाहिजे ते त्या हस्तेच व्हायला पाहिजे. जर कोणीतरी त्यामध्ये काहीतरी करायचा प्रयत्न केला तर लोक त्याला चांगल्या भविष्यामध्ये उत्तर देतील असं ठाम विश्वास मला या ठिकाणी आहे.
लोकवर्गणीतून असेल, गावातल्या ग्रामस्थांच्या वतीने असेल, सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या सहकार्यातून ही इमारत या ठिकाणी उभारलेली आहे. आज मला सांगायला अत्यंत गर्व आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या माध्यमातून सत्ता या ग्रामपंचायतीवर आहे आणि बहुतेक करून निपाणी मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक ग्रामपंचायतीमध्ये आपली सत्ता त्या ठिकाणी आहे. म्हणून अनेकांचं ग्रामपंचायतीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मी नेहमी सांगितलेलं आहे, राजकारण करत असताना निवडणुकीपुरतं तेवढंच राजकारण आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. ज्या वेळेला लोकांनी आशीर्वाद देऊन आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात त्यावेळेला सामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. सर्व समाजातल्या घटकांना बरोबरीने घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण केला पाहिजे. फक्त आपल्या गटातटाचा मान राखण्यासाठी जर आपण गैरमार्गाने कुठलं तरी काम केला तर ते लोक आता खपवून घेणार नाही. कारण ही इमारत ही अजरामर राहणारी इमारत आहे. यामध्ये सर्वांचं सहकार्य आहे, सगळ्यांचं सहभाग सुद्धा असणं गरजेचं आहे. आज ठरल्याप्रमाणे हा कार्यक्रम होणार होता, त्यामध्ये व्यत्यय आणला. व्यत्यय आणून त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, परंतु भविष्यामध्ये अशा गोष्टी लोक खपवून घेणार नाहीत. दमदटीचा आता दिवस गेलेला आहे. आज एक दलित महिला आपल्या या ग्रामपंचायतीचे अध्यक्ष आहे, तिचा मान राखणं आपलं कर्तव्य आहे. संविधानामध्ये सर्वांना समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे, हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून आपण कुठलंही काम करत असताना, विधायक काम करत असताना, लोकांच्या हिताचं काम करत असताना सर्वांना बरोबरीने घेऊन जाणं आपलं कर्तव्य. आपण सर्वांना घेऊन जाण्याचं कर्तव्य केलं असता तर आपला सन्मान लोकांनी त्या ठिकाणी केला असता, परंतु तसं न होता आपण दुसऱ्या मार्गाने गेलात. परंतु आज हा दिव्य समारंभ आज आपण सर्वजण साक्षीदार आहात. एवढ्या मोठ्या सन्मानानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मी विशेष कौतुक या ठिकाणी करतो. अशाच पद्धतीने एकजुटीनं नवीन इमारतीमध्ये स्थलांतर झाल्यानंतर यरनाळ असेल, तौंदी असेल, गव्हाण असेल, अंमलदरी असेल, या चारी गावाच्या सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, पुढील काळामध्ये कुठलंही राजकारण न आणता यरनाळच्या विकासासाठी सदैव सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करा. व्यासपीठावरील सर्व मंडळी असतील आणि नवनिर्वाचित खासदार प्रियंकाताई जारकीहोळी असतील, ते सदैव तुमच्या त्या ठिकाणी पाठीशी.
हे पाळावं लागतं. याला इंग्रजी भाषेमध्ये प्रोटोकॉल म्हणतात. तो एक नियम आहे, तो नियम पाळावा लागतो. झालंय काय, की खासदारकीच्या निवडणुकीमध्ये एका 27 वर्षाच्या युवतीकडनं अण्णासाहेब जोल्लेंचा पराभव झाल्यामुळं ते इतकं जिव्हारी लागले की काहीही करून आपलं पुढं घोडं पुढं दामटायचं, ते चलतंय काय पळतंय काय खाली बसतंय याचा विचार न करता दामटायचं. आणि ते 13 तारखेला खाली कसं बसलं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्यामुळं या पुढच्या काळात तरी शासकीय कार्यक्रमाला तुम्ही अध्यक्ष म्हणून आलात तर त्या कार्यक्रमाची शोभा काय कमी होत नाही.
13 तारखेच्या पार्श्वभूमीवर उठून दिसण्यासारखा झालेला आहे. त्याच्यामध्ये कुठलीही उणीव भासू दिलेली नाही. इथल्या निष्ठावान निगरगट अशा प्रकारचे 9 सदस्य काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे अध्यक्ष आमचा आहे, उपाध्यक्ष त्यांचा आहे. सर म्हणाले तसं आम्ही एकमेकाच्या कार्यक्रमाला विरोधी जरी असलो तरी चांगला कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम असेल, पत्रिकेत आम्ही नाव घालत होतो, सर येत होते, अगदी कोगनोळीच्या सुद्धा आणि वाळकीच्या सुद्धा. शिवाय सर कार्यक्रम ठेवल्यानंतर मी असो किंवा वीरकुमार साहेब असतील, आम्ही जात होतो.
संपूर्ण समाजातला जातविरहित, धर्मविरहित, भाषाविरहित सर्व लोक गुण्या गोविंदांना राहण्याचं काम केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला दिलं, देशाची घटना दिली, म्हणून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने जगण्याला एक अर्थ प्राप्त झाला. म्हणून मी आवर्जून सांगू इच्छितो, 13 तारखेला जी घटना घडली ही घटनेची पायमल्ली करणारी घटना. लोकप्रतिनिधी आमदार या नात्यानं असताना एक दलित महिला या ग्रामपंचायतीच्या अध्यक्ष असताना विश्वासात न घेता आणि खासदारांना किंवा जिल्हा मंत्र्यांना उद्घाटनाची तारीख न सांगता पत्रिकेमध्ये आपलंच नाव छापायचं, त्यांना कल्पनाही द्यायचं नाही आज उद्घाटन आहे. खासदार प्रियांका जारकीहोळींना सांगितलं नाही, जिल्हा मंत्र्यांना सांगितलं नाही, अन्य कुणालाही प्रोटोकॉल प्रमाणे 13 तारखेला उद्घाटन आहे, आम्ही ठेवलेलं आहे. उद्घाटक कुणी असले तरी सुद्धा त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्या विभागाचे आमदार असतात, त्याप्रमाणे आम्ही त्यांचा मान राखलेला आहे. पत्रिकेत ते अध्यक्षस्थानी आहेत, ते आले नाहीत म्हणून त्याचा मान आमदार आले नाहीत म्हणून ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा सौभाग्यवती लक्ष्मी कांबळे यांना तो मान मिळालेला आहे. आणि हे आंबेडकरांचं वरदान आहे. एखाद्या मोठ्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषवणं हे सुद्धा हे आंबेडकरांनी दिलेली एक चळवळीतून निर्माण झालेला एक विचार आहे तो.
ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದದ್ದು ಏನಂದರೆ, ಅಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಹೇಳಿದಾಗೆ ಅವರನ್ನು ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ಪಟ್ಟೆ. ಆದ ಕಾರಣ ಇವತ್ತು ಮತ್ತೆ ಅಫಿಷಿಯಲ್ ಆಗಿ ಈ ಕಟ್ಟಡದ ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಸೊ ಇವತ್ತು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಜರುಗಿದೆ. ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮ ಏನಾದರೂ ಕೆಲಸಗಳಿದ್ರೆ, ಯಾವುದು ಪೆಂಡಿಂಗ್ ಕಾರ್ಯಗಳಿದ್ರೆ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಯಾಗಿ ಇರ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಸಾಕಷ್ಟು ಮನವಿ ಪತ್ರಗಳು ಈಗಾಗಲೇ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಊರುಗಳಲ್ಲಾಯಿತು, ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಾಯಿತು, ಸಾಕಷ್ಟು ಪೆಂಡಿಂಗ್ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ಖಂಡಿತವಾಗಿ ಮಾಡ್ತೀವಿ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಕೂಡ. ಹಾಗೂ ಲಕ್ಷ್ಮೀ ಕಾಂಬ್ಳೇಜಿ ಅವರು, लक्ष्मी कांबळे जी एक महिला अध्यक्ष होने के कारण, मैं भी एक महिला सांसद होने के कारण मैं आपके साथ रहूंगी, मैं ये बोलना चाहूँगी. जैसे कि चिखले सर ने बोला था, मैंने लोकसभा में मैंने पहले भाषण में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का नाम लेकर ही मेरा पहला भाषण शुरू किया था. तो सभी जो स्थान मान है, जो भी हो, एमएलए का हो, मिनिस्टर का हो, अध्यक्ष का हो, ग्राम पंचायत लो लेवल जो भी ग्राउंड लेवल तक है, वो सभी एक समान होते हैं. तो उनका आदर करना जो संविधान में लिखा है, तो हमें जो एक ही पक्ष है वो सिर्फ कांग्रेस पक्ष करता है. तो इसलिए आने वाले दिनों में जो भी साथ आपको चाहिए वो हम कांग्रेस जो राज्य सरकार है वो हम पूरा करने के लिए कोशिश करेंगे. आपका जो भी समस्या है वो आप हमारे साथ शेयर कीजिए, हम आपके साथ हमेशा रहेंगे.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.